नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? साराज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे हादग्याच्या फुलाची भाजी. तर सर्वप्रथम मी आहे त्याच्यामध्ये हे जिरे, कढीपत्ता आणि एक वाटी कांदा चिरून घेतलेला बारीक. त्याच्यानंतर हे आलं लसणाची पेस्ट, आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट आहे. कांदा असा मस्त भाजून घेऊया. हे बघा, आपला कांदा आता भाजला आहे थोडा. त्याच्यामध्ये हे कांदा लसूण मसाला, मीठ आणि हळद हे एकत्र मी टाकून घेते. एक चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा मीठ, चवीपुरतं मीठ. त्याच्यानंतर ही जी डाळ आहे, हरभऱ्याची डाळ मी भिजवून ठेवलेली आहे, ती याच्यामध्ये आपण टाकूयात. त्याच्यानंतर ही जी हादग्याची फुलं आहेत ती मी याच्यात टाकून घेते. ही हादग्याची फुलं तुम्ही नीट करून घ्यायचे, तो मधला देठ असतो तो काढून टाकायचा असतो, फक्त फुलं फुलं घ्यायचे. भाजी चवीला खूप छान लागते आणि तेवढीच गुणकारी पण आहे. आपण हे मिक्स छानपैकी मिक्स करून घेऊयात हादग्याची फुलं. ह्याच्यामध्ये आपण सगळं मीठ वगैरे टाकले. त्यानंतर कोथिंबीर आणि एक चमचा शेंगदाण्याचा कूट.
बघूयात आपल्या हादग्याची भाजी शिजलेली आहे का नाही. तुम्ही पाहू शकता, आपली हादग्याची भाजी ही शिजलेली आहे. सोपी आणि झटपट अशी होणारी मस्त आणि टेस्टी हादग्याची भाजी तयार आहे. तरी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.